आज आपण अहमदनगर शहरामध्ये कृषी व उमेद महिला बचत गटांचा महोत्सव सुरू आहे, तिथं भेट देणार आहोत. हा महोत्सव bhistabag mahal savedi अहमदनगर इथं भरलेला आहे आणि बावीस ते पंचवीस दरम्यान हा महोत्सव सुरू राहणार आहे. इथं बघू शकता तुम्ही लहान मुलांची किती गर्दी दिसत आहे. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल पाहायला मिळणार आहेत. इथे आपण आता मराठा शस्त्रागाराची माहिती घेणार आहोत. म्हणजे शिवरायांच्या काळातील शस्त्र तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. इथं भरपूर प्रकारची शस्त्र लावलेली आहेत. इथं बघू शकता तुम्ही, इथं प्रत्येक शस्त्राच्या ना खाली त्याचं नाव दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला त्या शस्त्राची चांगली माहिती मिळते. आणि इथं अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी, भाले किंवा युद्धामधील काही स-, वेगवेगळं, अ, स-, वापरलं जाणारं साहित्य आहे किंवा जुन्या प्रकारची नाणी इथं तुम्हाला बघायला मिळणार आहेत. पुस्तकांमधून तर आपण नेहमीच याची माहिती घेत असतो, पण इथं आपल्याला प्रत्यक्ष बघण्याची संधी मिळालेली आहे. तेव्हा तुम्ही या संधीचा नक्की फायदा घ्या आणि या प्रदर्शनाला भेट द्या. जुन्या काळातील इथं आपल्याला पत्रव्यवहारांची आपल्याला माहिती मिळणार आहे. इथं मागं आपल्याला काही, अ, छायाचित्र दिसत आहेत. जुन्या काळातील ग्रंथ इथं अगदी जतन करून ठेवलेले आहेत. अहमदनगर शहरातील बागरोजा नावाची इमारतीची प्रतिकृती दिसत आहे इथं. आता इथं पुढं आपल्याला कृषी प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला शेतीची वेगवेगळ्या अवजारांची माहिती मिळू शकते. इथे पाहू शकता तुम्ही, वेगवेगळ्या शाळांनी हे प्रदर्शन पाहण्यासाठी खास सहली आयोजित केलेल्या आहेत. आणि इथं पूर्ण नगर जिल्ह्यातून वेगवेगळ्या बचत गटांच्या महिलांनी स्टॉल लावलेले आहेत. शेतीविषयक तुम्हाला इथं भरपूर माहितीचे स्टॉल मिळणार आहेत. इथे मतदान नोंदणीचाही स्टॉल सुरू आहे, त्यालाही तुम्ही अवश्य भेट द्या. पुढे इथे लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. याच्या वेळापत्रकाची पत्रिकाही मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच दिलेली आहे. त्यातील सर्व कार्यक्रमांचा तुम्ही नक्की आनंद घ्या. तर बघू शकता तुम्ही, संपूर्ण नगर जिल्ह्यातून वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत आणि शाळेतील मुलांची गर्दी तुम्हाला दिसत आहे. अगदी ग्रामीण भागातून इथं वेगवेगळ्या शहरातून बायका इथं आलेल्या आहेत. इथे घरगुती वस्तूंपासून तर अगदी झाडाझुडपांपर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल पाहायला मिळणार आहेत. इथेच एका बाजूला खाद्याचाही त्यांनी स्वतंत्र विभाग आयोजित केलेला आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थांचे स्टॉलही लागलेले आहेत. तिथे तुम्ही खाण्याच्या वेगवेगळ्या पदार्थांचा नक्कीच आस्वाद घ्या. हे प्रदर्शन सुरू होऊन दोन दिवस झालेले आहेत, परंतु उद्या आणि परवाचा दिवस तुम्हाला हे प्रदर्शन पाहण्यासाठी आहे, तर नक्की तुम्ही इथं भेट द्या.